हातकणंगले नगरपंचायतीचा दिवसा उजेड, 2 दिवसापासून स्ट्रीट लाईट सुरूच. हातकणंगले शहरातील मुख्य रस्ते चौकात गेली 2 दिवसापासून स्ट्रीट लाईट दिवसा सुद्धा सुरूच आहेत.
यामुळे आधीच अडचणीतून मार्गक्रमण करत असलेल्या नगरपंचायतीला लाईट बिलाचा अतिरिक्त भुर्दंड बसत आहे. अधिकाऱ्यांनीही या गंभीर प्रकाराकडे फारसं गांभीर्यानं पाहिलेलं दिसत नाही. महावितरणचा तांत्रिक बिघाड असल्याचे वीज वितरण विभागाच्या प्रमुख आसावरी सुतार यांनी सांगितलं. डीपीमधील फ्यूज काढूनही स्ट्रीट लाईट सुरूच राहिली. या प्रकारामुळे नगरपंचायतीने नवीन तंत्रज्ञान विकसित केलं की काय, असंही लोक बोलत आहेत. अधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे लक्ष देऊन नगरपंचायतीची आर्थिक हानी टाळावी, अशी माफक अपेक्षा प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकातून केली जातीये. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजी, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.